बाबा, होईन मी डॉक्टर.
ही असली स्वप्न बघणार पण आपल्या जातीत कोण नाही.
मग काय झालं? आम्हा मुलींचं व्यावसायिक शिक्षण मोफत केलंय शिंदे साहेबांनी.
मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना देणारे एकमेव नेते eknath shinde. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
जनरली यूट्यूबर्स आहेत ना, त्यांच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळावेत, रीच वाढावा, यासाठी क्लिक बेट्स नावाचं एक आयुध वापरतात. एक तिकडम आहे. व्हिडिओचं शीर्षक खळबळजनक असलं की प्रेक्षक त्या व्हिडिओकडे आकर्षित होतात, पण आत काहीतरी भलतंच असतं. नाव चमेलीबाई आणि आत भलतंच काही, असा सारा प्रकार असतो तो. पण आपल्या व्हिडिओचं हे जे शीर्षक आहे ते या क्लिक बेटचा भाग नाही आहे किंवा तसलाच दुसरा काही प्रकार नाही आहे. लोकसभेला काही सर्वे आले ज्यात भाजपा चारसो पार जाताना दिसत होती. मग निकाल लागले, मग काय झालं ते तुम्ही पाहिलंय. आता लोकसभेनंतर जवळपास सगळ्याच एजन्सीजना स्वप्न पडत होती की महाविकास आघाडीला बहुमत मिळेल, इतक्या जागा सहज मिळतील महाविकास आघाडीला. खरं तरी स्वप्न नव्हती, तर लोकसभा मतदारसंघातल्या मविआच्या लीडवरून बांधलेले आडाखे होते. या आडाख्यांना तडाखा दिला तो लाडक्या बहिणीनं. सरकारच्या असंख्य लोकहितकारी योजनांना दाबून टाकणारं एक जातीय समीकरण बारामतीकर काकांनी मांडलं मध्ये आणि महायुती सरकार बॅकफूटवर गेलं. पण मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्याचा कानाकोपरा पिंजून काढला आणि सोबतीला आलेल्या अजित पवारांनीही मग गुलाबी जाकीटासह लाडक्या बहिणीला साथ घातली. ती साथ महाराष्ट्राने ऐकली असं वाटू लागलं आणि अलीकडे तसे सर्वे यायला लागले की महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येणार. manoj jarange पाटील यांनी अचानक आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणातून मागे घेत घुमजाव केलं. हा मोठा सेटबॅक, हा मोठा धक्का महाविकास आघाडीला बसलाय असं वाटत होतं. पण या झंझावातात एक सायलेंट किलर आपलं काम चोख करत होता. त्या मोरचूद फॅक्टरीनं अचानक आपलं मोरचुदाचं प्रोडक्शन वाढवल्याचं स्पष्ट झालं आणि अचानक माघार घेतलेल्या manoj jarange पाटलांवरचं ते संशयाचं मळब जे निर्माण झालं होतं ते दूर व्हायला लागले. ही माघार घेण्याआधी जरांगे आणि ज्या मुस्लिम धर्मगुरू सज्जाद नोमानींची बंद दाराआड चर्चा झाली होती त्या नोमानींकरवी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मदत पोहोचवण्याचं एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र उघड झाले. कसं, कुठे, काय हेच या व्हिडिओतून सांगतोय. नमस्कार मित्र, फंडिंग फंडिंग ज्याबद्दल बोलतो आपण, हे फंडिंग कुठून होतं हे काही लपून राहिलेलं नाही आहे या लिब्रांडूंना. पण मोठ्या फंडिंगच्या जोरावर मुस्लिम समाजाचं मनपरिवर्तन करणं, त्यातून मतपरिवर्तन करणं आणि ती परावर्तित मतं महाविकास आघाडीकडे वळवणं हा उद्योग मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे. मोठ्या प्रमाणावर. तुम्ही म्हणाल त्यांचं त्यांचा प्रचार कुठे दिसतोय? महायुती छा गई है, नाही छा गई है. तुम्ही तुम्ही एका दिवा स्वप्नाच्या मागे धावताय. यापूर्वी अनेक बातम्या तुम्ही वाचल्या, ऐकल्या असतील. चारशेहून अधिक मुस्लिम एन जी ओज कसे कामाला लागलेत. त्यांचं उद्दिष्ट फक्त एकच आहे, भारतीय जनता पक्षाला हरवणं, हिंदुत्ववादी भारतीय जनता पक्षाला, भाजपासोबत युतीत असणाऱ्या शिवसेनेला हरवणं एकनाथ शिंदेच्या. यांच्या राजकीय प्रचाराचा ढंगही बघा कसा अराजकीय आणि तितकाच धार्मिक असतो. बघा,
अपने को बीजेपी को हटाने का है. बीजेपी हटेगा तो अपने कौम को तकलीफ नहीं होने वाली. पूरे खानदान को, घर को, रिश्तेदारों को, सबको बोलने का, पंजे को मतदान करने का और पूरे रिश्तेदार बोलने का महाविकास आघाड़ी को मतदान करने का, भले कहीं भी रहो. बीजेपी को हटाएंगे तो अपने को सुकून रहेगा. बाळासाहेब थोरात की, बाळासाहेब थोरात की. पंजा पंजा पंजा.
भाजपा को हराना है हे यांचं प्रमुख उद्दिष्ट. भाजपा हरेल कशी, तर त्यासाठी लोकसभेचा सुपरहिट फॉर्म्युला वापरायचा, वोट जिहाद करायचा. मालेगावात जसा झाला तसा. आता या मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात लोकसभेला कसे उलटफेर झाले होते हे आपण पाहिले. मुसलमानांचं प्राबल्य असल्यानं याला मिनी पाकिस्तान वगैरे म्हणणं अद्याप सुरू झालेलं नसलं किंवा नाहीये, पण तो दिवसही दूर नाहीये बरं का बाबांनो. मिनी पाकिस्तान आहे तो. इथल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी छापलेल्या मतपत्रिका या भारतातल्या विशेषतः छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातल्या आहेत की पाकिस्तानच्या सिंध प्रांतातल्या, याचा शोध घ्यावा लागतोय, कारण या मतपत्रिका छापल्या आहेत चक्क उर्दूत. बघा आता कुठे गेला तुमचा राष्ट्रभाषा हिंदीचा आग्रह? कुठं गेली या महाराष्ट्राची बोलीभाषा, कर्मभाषा, अभिजात भाषेचा दर्जा लाभलेली मराठी भाषा कुठं गेली? चला काय मोगलाई अवतरली की काय परत एकदा या महाराष्ट्रात? औरंग्या आलाय परत जिवंत होऊन? औरंग्याचा दरबार भरला इथे. तुम्ही शासकीय कागदपत्र तीही सार्वजनिक कार्याची उर्दूत छापता, कसं खपवून घ्यायचं सामान्य हिंदूंनी? हिंदूंचं सोडावं, सामान्य भारतीय म्हणून, एक हिंदुस्थानी म्हणून कसं खपवून घ्यायचं? राष्ट्रभाषा हिंदी आहे ना, मग ती ती भाषा का नाही? या राज्याची मराठी भाषा ती का नाही?
प्राधान्य उर्दूला कसं खपवून घ्यायचं है ना? आता कसं बिसं काही नाही हो, खपवून घ्यावं लागेल आता, कारण महाविकास आघाडीचं राज्य येतंय. मी शीर्षकात जसं म्हणालो ना, महाविकास आघाडीचं राज्य येतंय. मुसलमानांना सत्तावीस टक्के उमेदवाऱ्या नाही दिल्या त्यांनी महाविकास आघाडी, तरी किंवा सत्ता आल्यावर मुस्लिम उपमुख्यमंत्री बनवण्याचंही काही ठोस आश्वासन दिलेलं नाहीये महाविकास आघाडीने, तरी मुसलमान समाज हा पुन्हा एकदा वोट जिहाद घडवून आणायला सज्ज झालेला आहे. कारण त्यांच्या आकाने, जो त्यांचा आका आहे त्या आकाने त्यांना तसा आदेश दिलेला आहे. एक मोठी इकोसिस्टीम ज्यामागं काम करते त्या सिस्टीमने sajjad nomani या धर्मगुरूला हाताशी धरून टप्प्याटप्प्यानं कार्यक्रम करायला घेतलेले आहेत. आपण ज्या मनोज जरांगेंना आरंभशूर म्हणत त्यांच्या अचानक माघारीवर हसलो किंवा शरद पवारांनी जरांगेंचा गेम केला असं जे नरेटिव्ह सेट झालं होतं बाजारात, ते एका या बातमीनं ब्रेक झाले. बातमी जरांगेचा गेम नाही तर जरांगे सेट केले गेलेत. काकांनी कात्रजचा घाट दाखवला नाही जरांगेंना, तर त्यांना छपरी पलंगाचा अख्खा वग ऐकवलेला आहे. कारण बंद दाराआड हा इस्लामिक राष्ट्रांचा दूत sajjad nomani जरांगेंचं कसलं एवढं बौद्धिक घेत होता हा कधी प्रश्न पडलाय? तर ते बौद्धिक नव्हतं हो मित्र हो, तर त्या प्रॉपर वाटाघाटी झाल्या होत्या. आंबेडकरी समाज आणि मुस्लिम समाज आमच्या सोबत नसेल तर एकट्यानं कसं लढायचं, असं हा जो निव्वळ कांगावा करत जरांगे बाजूला सरले होते ना, पण सज्जाद नोमानीनं अख्खा मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्या दोनशे एकोणसत्तर उमेदवारांच्या मागे उभा केलाय. बोला आता, सज्जाद नोमानीची ही फेसबुक पोस्ट सांगते की ऑल इंडिया एकता मंच, नावं पण अशी गोंडस देतात ते लोक, साले M I am Muslim league हीच यांची नावं आहेत खरं तर. नाव काय? ऑल इंडिया एकता मंच, एकतेचे पुरस्कर्ते. या नोमानीच्या संघटनेकडून राज्यातल्या मविआच्या दोनशे एकोणसत्तर उमेदवारांना पाठिंबा घोषित केलाय. म्हणजे यांना मतदान करा, मुसलमानांनो यांना मतदान करा. आणि गंमत म्हणजे त्यात एकशे सत्तर उमेदवार हे मराठा आणि ओबीसी समाजातले, नव्वद उमेदवार हे इतर प्रवर्गातले आहेत म्हणजे एस सी एस टी वगैरे, आणि तेवीस उमेदवार मुस्लिम आहेत. नोमानी का जादू चलेगा क्या हा जरी प्रश्न असला तरी ही जादू मुसलमानांवर चालावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत, मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. बटेंगे तो कटेंगेला आता इत्तेहादने उत्तर दिलं जाणार आहे. manoj jarange पाटील हे असे अचानक घुमजाव कसे करतील यावर जे डोकं खाजवत बसले होते त्यांना उत्तर सापडलं असेल नेमकं काय झालंय. ही फेसबुक पोस्ट म्हणजे एक प्रकारचा आधुनिक फतवा आहे. फतवा डिजिटल युग आहे ना, कशाला कुठल्या मशिदीवर बांग देऊन सांगायचं की काय करा आणि काय नका करू. फेसबुक पोस्ट करून सज्जाद नोमानींनी जारी केलाय तो फतवा. मावा आघाडीच्या मराठा, ओबीसी आणि इतर मागास प्रवर्गातल्या उमेदवारांना त्यांची हक्काची मतं तर मिळणारच होती, पण आता मुसलमानांची एक मोठी वोट बँक मविआच्या मागे उभी राहणार आहे. त्या वोट बँकेपेक्षा कितीतरी पट मोठा असलेला हिंदू मतांचा पेटारा हा मात्र सदैव उघडा असतो. त्यातलं कुठलंही एक मत खात्रीनं कोणा एकालाच पडेल याबद्दल शाश्वती नसते. झोपलेला हिंदू, झोपेचं सोंग घेतलेला हिंदू, मुरदाड हिंदू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेक्युलर हिंदू, या ज्या प्रजाती आहेत ना, त्या प्रजातींमुळे पुन्हा एकदा जर मोठ्या प्रमाणात वोट जिहाद झाला तर मविआ पुन्हा सत्तेत येणार हे नक्की आहे. शिंदे फडणवीसांची धावपळ, त्यांचं अडीच वर्षांचं काम सगळं काही पाण्यात जाणार, मुसळ केरात. यावर उपाय एकच, हिंदूंनी कुठल्याही फतव्याशिवाय आपलं धर्म कर्तव्य समजून उमजून योग्य उमेदवाराला मतदान करणं. मित्रो, महायुतीला काल परवापर्यंत सोपी वाटणारी ही शर्यत आता अवघड अशा अडथळ्यांची शर्यत बनलेली आहे. मावा आघाडी सुप्तावस्थेतच मोठमोठी षडयंत्र रचत आहे. याबद्दल तुमचं मत काय? लोकशाहीची मूल्य आणि त्यासमोर धर्माच्या आधारावर केली जाणारी सक्ती, मतदानाची सक्ती, यावर तुमचं मत काय हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. या चॅनेलवरचा कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा.
shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.